चला तर बनवणार आहे आपण शाबूची खिचडी. तेल टाकले, हिरवी मिरची टाकले, असा बटाटा टाकला खिसून घेतलेला, परतू द्यायचं चांगलं. असा साबुदाणा भिजून घेतला असा झापला झाला बटाटा असा तळून साबुदाणा टाकू आपण. मस्त लागतं खिसून बटाट्याचा खिचडी केलेली, करून पहा. खिचडी परतून घ्यायची अशी चांगली. त्याच्यात टाकू थोडंसं मीठ, शेंदी मीठ चवीनुसार, ना कूट टाकू. झाली आपली खिचडी. अशी झाली शाबूची खिचडी. थोडी साखर टाकू आपण चवी. मस्त येते खिसून बटाटा केलेली खिचडी, छान लागते, करून बघा. खिसलेल्या बटाट्याची शाबूची खिचडी रेडी झाली आपली शाबूची खिचडी. मस्त या फराळ करायला. आज आहे एकादस. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या खिचडी खायला, सोबत मिरच्या.